खासदार राजन विचारे यांच्या प्रयत्नाने मीरा भाईंदर शहरातील नागरिकांना वाहतूक कोंडीतून सुटका मिळवण्यासाठी भाईंदर ते वसई रोरो सेवा सुरू करण्यात आली आहे. या रोरो सेवेचा शुभारंभ भाईंदर जेट्टी येथे खासदार राजन विचारे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. त्यावेळी त्यांच्यासोबत जिल्हाप्रमुख प्रभाकर म्हात्रे, उपजिल्हाप्रमुख लक्ष्मण जंगम, अजित गंडोली, शेखर पाटील, जिल्हा संघटक स्नेहल सावंत, उपजिल्हा संघटक प्राची पाटील, शहर संघटक तेजस्वी पाटील, त्याचबरोबर इतर शिवसेनेच्या पदाधिकारी उपस्थित होत्या. या रोरो मार्गामुळे मीरा भाईंदर वासियांना हा सुखकर प्रवास सुरू झाल्याने नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. स्थानिक नागरिकांनी खासदार राजन विचारे यांचे आभार देखील मानले आहेत. मीरा भाईंदरमधील नागरिकांना वसई येथे 40 किलोमीटरचा 1.5 तासाचा प्रवास करावा लागत होता. त्यामुळे होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे होणाऱ्या प्रदूषणास आळा बसेल, तसेच इंधनाचीही बचत होईल. हाच प्रवास आता भाईंदर ते वसई 3.5 किलोमीटरचा जलमार्ग प्रवास 15 ते 20 मिनिटांचा असणार आहे. हा सुखकर प्रवास होत असल्याने नागरिक व पर्यावरण पर्यटनप्रेमी या रोरोच्या सेवेचा अधिकचा फायदा घेतील, असे खासदार राजन विचारे यांनी म्हटले आहे.
ही रोरो सेवा हे जे साक्षीदार मला वाटतं सर्व मीडियावाले आहेत, कारण तुम्हीसुद्धा माझ्याबरोबर या ठिकाणी गेले 5-6 वर्षापासून या ठिकाणी आपण पाहणी करतो आहे. 2014ला जेव्हा मी खासदार म्हणून निवडून आल्यानंतर ही संबंध वाहतूक कोंडी लक्षात घेता आज या ठिकाणी आपण वॉटरवेज असायला पाहिजे आणि म्हणून आपण एक प्रेझेंटेशन महापालिका आयुक्त जयस्वाल साहेब यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आदरणीय केंद्रीय मंत्री त्यावेळचे गडकरी साहेब ह्यांच्याकडे आम्ही संपूर्ण 5 महापालिका वसई, मीरा भाईंदर, ठाणे, कल्याण डोंबिवली आणि ह्या सर्व महापालिकेला अनुसरून या ठिकाणी कशा पद्धतीने ह्याचं प्रेझेंटेशन त्या ठिकाणी आम्ही सादर केलं. आणि गडकरी साहेबांनी मला वाटतं त्या संबंध प्रेझेंटेशन बघितल्यानंतर त्यांनी आम्हाला त्यावेळेला सांगितलं की या सर्व काम तुमचं आम्ही घेऊ, कारण या वॉटरवेज तयार करण्याचं काम मला वाटतं आम्ही सर्व देशामध्ये घेतो आहे आणि हे सुद्धा तुमची मंजूर करू. आणि मग त्यावेळेला या सर्व जेटी मंजूर केल्या. सुरुवातीला 12 जेटी होत्या, त्यानंतर मग दुसरे मंत्री आले गडकरीनंतर मांडविया साहेब आले आणि त्यांच्याकडे सुद्धा आम्ही ते प्रेझेंटेशन दाखवलं. आणि त्यानंतर ह्या संबंध ह्या पहिल्या टप्प्यामध्ये या भाईंदरच्या जेटीचं काम या ठिकाणी घेतलं होतं. परंतु हे काम करत असताना मला वाटतं भाईंदरची जेटी CRZ आणि इतर सर्व परमिशन आपल्याला मिळाल्या, परंतु वसईची जी जेटी त्या ठिकाणी होणार होती त्या ठिकाणी भरपूर अशा अडचणी होत्या. त्यामध्ये CRZची अडचण होती, ती परमिशन देत नव्हते कारण ती साईड चुकीची होती. आणि म्हणून मग त्यावेळेला आपण त्या ह्याची मागणी केली त्यावेळेला की ही साईड चेंज करून द्या आणि त्यावेळेला आपण ती साईड चेंज केली. त्यानंतर परत एकदा परमिशन CRZची आपण घेतली आणि ते काम सुरू व्हायला जवळजवळ 2-2.5 वर्ष लागले.